तीन तर आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासकीय आदिवासी मुलींची व मुलांचे वसतिगृह भामरागड येथे नवचेतन नवचेतन वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. माझं नाव आहे सूर्योदया जुरू कुड्यामी, राहणार कृष्णार, तालुका भामरागड. तर मला तर मला माझा मनोगत व्यक्त करण्यासाठी संधी दिले त्याबद्दल मी त्यांचं खूप आभारी मानते. तर निरोप म्हणजे काय? निरोप म्हणजे काय? नी म्हणजे निघून जाणारा, र म्हणजे नी म्हणजे निघून जाणारा, रो म्हणजे रोज न भेटणारा, प म्हणजे परत न येणारा. माझा या वसतिगृहातील माझा या वसतिगृहातील शेवटचा दिवस आहे आज. मला या वसतिगृहात राहून मला या वसतिगृहात राह मला या वसतिगृहामध्ये राहून आठ वर्ष पूर्ण झाले. ज्यावेळी मी आठवीत ॲडमिशन केली तेव्हा माझी ताई होती.
गाड्या चाबून दे म्हटलं बॅचेससाठी आणायला जातो. बॅचेस
ते
कोण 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 कोण?
चौकात अक्षय, मी, नितीन दादा हा ना सर जातो चौकात माझ्या.
कुठे बाहेर तर?
ज्यावेळी मी आठवीला ॲडमिशन केली तेव्हा माझी ताई होती. ज्यावेळी मी इथे ॲडमिशन आठवीला आली त्यावेळी माझी ताई होती, पण मला काही सांगत नव्हती.
मुलांना सांगितलं.
ज्यावेळी इथं आली मी तेव्हाच नाही का ते दहावीत होती सायन्सला, तर ती निघून गेली. असा अभ्यास करायचा असं वगैरे मला सांगत होती, पण आणि मला या आणि मला या वसतिगृहामध्ये राहून आठ वर्ष पूर्ण झाले. मी बी कॉम थर्ड इयरला आहे, पण मी पण मी हे वसतिगृहात राहून सोडून सोडून जात आहे.
पाणी द्या पहिलं.
म्हणजे सर्वच सर्वच सोडून जाते जाते असं नाही. खूप आठवणी आहेत मला माझ्यासोबत मैत्रिणी मित्राचा, वसतिगृहाच्या व वसतिगृहातील प्रत्येक जणांचा आठवण आहे मला. नेहमीच राहणार, कधीच विसरणार नाही. सर्वात महत्त्वाची म्हणजे सर्वात महत्त्वाची म्हणजे मी माझा वसतिगृहातील गृहपाल मीनाक्षी.